कशासाठी आपण परिषद घेतली ही तुम्ही सांगा मग आपण बोलू कणकवली नगरपंचायतच्या संदर्भात आज प्रदेशचे कणकवली नगरपंचायत संदर्भातले निरीक्षक माननीय नि... कौफिक मुलानी साहेब आज आज या पत्रकार परिषदेसाठी हजर आहेत तसेच आमचे जिल्ह्याचे निरीक्षक प्रवीण वरुणकर शहराध्यक्ष अजय मोरे अमित पांडवकर महेश तिली सगळे कार्यकर्ते आहोत आज कणकवली शहराची कणकवली नियोज नगरपंचायतच्या नियोजनासंदर्भात मीटिंग होती त्यात कणकवली नगरपंचायत कशा पद्धतीने लढवायची याबद्दल चर्चा झाली आणि पुढचं तपशील साहेब सांग कणकवली नगरपंचायतच्या घातलेल्या निवडणुकीसाठी आज काँग्रेस पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या का टिळक भवनच्या कार्यालय दादर इथे चालू आहे इथे कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेऊन कार्यकर्त्यांचं म्हणणं अजमावून घेऊन आणि आपण कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जायचं या संदर्भात सकाळी जरा सर्व कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेतली सा स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि आपल्या पक्षाची ध्येय धोरण आणि पक्षाचे विचार हे सामान्य माणसापर्यंत पोचले पाहिजेत आदरणीय पक्षाचे आमचे नेते विरोधी पक्षनेते राहुल गांधी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळसाहेब तसेच पश आता कोकण विभागाचे या निवडणुकीचे निरीक्षक नसीम खान साहेब आणि कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय सत्यजूर्भ बंटीपटसाहेब विधानपरिषदेचे गटनेते आहेत या सर्वांशी आता चर्चा पण झालेली आहे पण कार्यकर्त्यांची मतं आजवून घेतल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चेतून असं चित्र समोर दिसते की आमची काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिक आणि सर्व प्रकारची तयारी आहे काँग्रेसचा चिन्ह हे पोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे काँग्रेसचे विचार हे सामान्य माणसापर्यंत पोचावेत आणि ह्या नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या मिनी विधानसभा म्हणून आपण बघत असतो अतिशय महत्त्वाच्या निवडणुका असतात आणि या निवडणुकामध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष पक्षाची ध्येय धोरणं जनतेपर्यंत पोचवण्याची एक सुवर्णसंधी आलेली असते आणि त्यामुळं आमची तयारी या ठिकाणी लढण्याची आहे इच्छुकांचे काही देखील जमा झाले आहेत आणि आम्ही ते फॉर्म प्रदेशला कळवलेले आहेत येत्या दोन दिवसात आपल्याला पुन्हा स्पष्ट चित्र दिसेल किती इच्छुकांचे फॉर्म आता आमच्या जवळपास तेरा इच्छुकांनी फॉर्म जमा केलेले आहेत तेरा लोकांची नावं आम्ही प्रदेशला पाठवलेली आहेत आठ ते नऊ लोकांचे सुद्धा सर्व रेडी आहेत तेरा लोकांच्या राहिलेल्या तिघा चौकांचे एन ओ सी दाखले हे सर्व प्रक्रिया चालू आहे आणि आज प्रदेशला मगाशी आम्ही प्रदेशाध्यक्षांशी देखील बोललो आणि प्रदेशाध्यक्षांनी जसं राज्यामध्ये भूमिका घेतलेली आहे की कार्यकर्त्यांचं स्थानिक कार्यकर्त्यांना पूर्ण अधिकार दिलेले आहेत त्यांनी खाली की तुम्हाला आघाडी महाविकास आघाडी करून लढायचं असेल तर तुम्ही महा महाविकास आघाडी करून लढा स्वतंत्र लढायचं असेल तर स्वतंत्र लढा मग देखील सर्व कार्यकर्त्यांशी आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब आदरणीय सत्यजोरबाब बंटीपाडी साहेब या सगळ्यांची कार्यकर्ते देखील स्वतः फोनवर देखील बोलले आमच्या नेतृत्वाची आम्हाला पूर्ण संमती आहे अगर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ठरवत असतील की आपण सर्व सीट्स नगराध्यक्षपदासह सर्व स्वबाळ लढू तर आमची लढवण्याची तयारी आहे नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची उमेदवारी अर्ज आलेले आहेत आमच्याकडं आता आमच्याकडं मांजरेकर आहेत आणि दोबतिका आहेत इच्छुक आज ह्या महाविकास आघाडीची काय चर्चा होते आज संध्याकाळपर्यंत कळेल मी आज संध्याकाळी त्या ठिकाणी थांबणार आहे उद्यापर्यंत मी कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेणार आहे येत्या दोनसार तुम्हाला काही चित्र पूर्व दिसेल महाविकास आघाडीच्या अनुषंगाने काय प्रस्ताव तुमच्याकडे ठाकरे सेना असेल किंवा तुमचा मित्र पक्ष राष्ट्रवादी असेल शरद पवार गटाचे राष्ट्रवादी पक्ष त्यांच्याकडून काय प्रस्ताव आला आहे चर्चा राज्य लेवलला चालू आहे आता त्या संदर्भात त्यांच्याकडून देखील आम्हाला उत्तर येईल कारण ह्या शेवटी राज्य लेवलच्या घडामोडी असतात स्थानिकच्या पण घडामोडी असतात तर स्थानिकांची मतं आमजुमावून घेऊ आपण आणि आमच्या नेतृत्व अशी या संदर्भातले त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला संमती मिळेल त्याच्यावरच शिक्कामोर्तब होईल महाविकास आघाडीवर लढण्यावर गेले काही दिवस कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निदर्गाने कणकवली शहरामध्ये जान किंवा नगरपंचायत निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमधले काही घटक पक्ष व काही अन्य पक्षांना मिळून शहर विकास आघाडीचा एक प्रयत्न चालू आहे त्याची चर्चा सुद्धा राजकारणात इथल्या स्थानिक चालू आहे तर शहर विकास आघाडीमध्ये शिंदेची शिवसेना येण्याची शक्यता वर्तवली जाते तशी चर्चा पण प्राथमिकदृष्ट्या माझी आमदार राजेंदे किंवा त्या अन्य पक्ष त्या पक्षाच्या लोकांची झालेली बातम्या पण माध्यमांमधून आल्या तर त्या संदर्भात आपली काय भूमिका असते अशा प्रकारची कोणती अधिकृत चर्चा माझ्यापर्यंत आलेली नाही किंवा आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वापर्यंत अधिकृतपणे गेलेली नाही स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा असेल तर माझ्यापर्यंत ती काही आलेली नाही अजूनपर्यंत आज या घडील तरी माझ्यापर्यंत काही चर्चा झाली नाही त्याची जर आघाडी शहर आघाडी झाली तर काँग्रेसची काय भूमिका असेल काँग्रेस काँग्रेस पक्ष हा स्वतःची ध्येय धोरणं विचारसरणी आमची आयडिओलॉजी यावर चालणारा पक्ष आहे आमच्या ध्येय धोरणाशी विचारसरणीशी तडजोड करून निवडणुकांना आम्ही सामोरे जाणार नाही आमच्या ध्येय धोरणं समविचारी पक्ष आमच्याशी येणारा कोण तयार असेल आमच्या विचारांशी ज्या लोकांना आमच्या विचारांसोबत यायचं आहे त्या विचारांशी समविचारी लोकांशी युती करण्याची आमची तयारी आघाडी करण्याची आमची तयारी राहील आहे सावंतवाडी आहे मालवण या तीन आणि मी आता हा निरीक्षक आहे पण मला जेवढं माहीत आहे की आम्ही वेंगुर्ल्यामध्ये आम्ही लढण्याला तयार आहोत तिथे आमच्याकडे सक्षम उमेदवार आणि लोक लढायला सक्षम तयार आहेत मालवणची चर्चा चालू आहे आत्ता सावंतवाडीची देखील चर्चा चालू आहे पण तिथं देखील नेतृत्वाला वाटते की आपण स्वबळावर लढू आदरणीय प्रदेशाध्यक्ष दादा सपकाळ यांनी आपण पाहिलं असेल की पंधरा दिवसापूर्वीच आणि दोन तीन दिवसापूर्वीसुद्धा त्यांनी वारंवार सर्व आपल्या माध्यमाशी बोलतानाही सांगितलेलं आहे की काँग्रेस पक्ष हा स्वबळावर लढण्यासाठी सज्ज आहे ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना वाटतंय की आपण स्वभाव लढूया त्यासाठी कुठल्याही प्रकारची तडजोड शीर्ष आमच्या नेतृत्वाकडनं केली जाणार नाही कार्यकर्त्यांना स्थानिक कार्यकर्त्यांना त्याचा पूर्ण अधिकार देऊन काँग्रेस पक्ष वाढीसाठी सोळ बरोबर लढण्याची आमची तयारी आहे कणकवलीमध्ये जर महाविकास आघाडी झाल्यास संदर्भात काँग्रेसची किती जागांची आग्रही मागणी आहे महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस शिवसेना उभाठा आणि राष्ट्रवादी आता स्थानिक मांद्रेकर साहेब आहेत आमचे शहराध्यक्ष मोरे आहेत बाळूसुदार आहेत या सगळ्यांशी आम्ही आता चर्चा चालू आहे आमची तर आम्ही चर्चा करून निर्णय घ्यावा असा आमचा विचार आहे पण सन्मानजनक जर भूमिका होत असेल तर आम्ही महाविकास आघाडीसोबतचा प्रयत्न निश्चितपणे केला जाईल कालच तुम्ही बघित असेल मला असं काही का की आम आदमी पार्टी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आम आदमी पार्टीनी कालच आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आपचा आपल्याला पाठिंबा आलेला आहे आणि काही समविचारी पक्षांशी बोलणी चालू आहे जर अशा प्रकारचं काही समीकरण होत असेल तर तिसरी आघाडीची आम्ही निश्चित सोयबाळ लढण्याची आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांची मानसिकता आहे माझे आमदार वैभव नाईक यांनी सकाळी असं म्हटलं की कणकवली शहर विकास आघाडी होत असेल तर आमचा याबाबतचा निर्णय पक्षनेतृत्व प्रदेश पातळीवर घेईल आणि त्या प्रकारे सूचना आम्हाला येतील त्यावरच आम्ही इथं खाली ठरवू हा निर्णय यावर विचार करण्याचा निर्णय स्थानिक पातळीवर किंवा या ठिकाणी मला नाही ठाकरे ज्या काही पदाधिकाऱ्यांची किंवा नेत्यांची तुमचं बोलणं झालंय घातल्या या आजपर्यंत माझं ठाकरे सेनेशी किंवा कोणाशी बोलणं झालेलं नाही निवडणूक म्हटली की हे युद्ध आहे कोण निवडून येणार हे कुणालाही माहीत नसतं त्यामुळे तुम्ही असा प्रश्न विचारला की तो पत्रकार म्हणून मी त्याला मी त्याला उत्तर काय द्यायचं निवडणुकीत कुणाला माहिती असते की उभा राहायला की मी निवडून येणार आहे का नाही लढी लढण्याची आमची तयारी आहे आणि पक्ष जर वाढवायचा असेल तर निश्चित लढलं पाहिजे आणि या ठिकाणी स्वबळावर लढल्याशिवाय काँग्रेस पक्ष वाढणार नाही स्वबळावर लढण्याची आमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता तयार झालेली आहे काही काही जागा तुम्हाला जर काँग्रेसला सोडल्या गेल्या महाविकास आघाडीकडून किंवा ठाकरे मित्र पक्षांकडून तर तुम्ही स्वबळत नाही घोषणा घडणार महाविकास आघाडी म्हणून जर लढण्याचं समविचारी पक्षाने आमच्या ठरवलं राज्य लेवलला जी आमची महाविकास आघाडी आहे राज्यस्तरावर त्यांनी जर ठरवलं तर निश्चित आम्ही महाविकास आघाडीसोबतच लढू काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढू आम्ही काहीच विषय नाही करा राज्यभर लढतोच आपण